नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे Nilesh Sarode यूट्यूब चॅनलमध्ये. आता या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. ती कोणती आहे तर आता ही जी समोर विहीर पाहतात, या विहिरीमध्ये मला एक मोटर टाकायची आहे. साधारणतः या विहिरीपासून माझ्या शेतापर्यंत साधारण 350 नळ्यांचं अंतर आहे आणि 350 नळ्यांवरती मला कोणती मोटर पाणी देईल तर ते पाहण्यासाठी आता आपण हेड कसा काढायचा हा भाग आपण पाहणार आहोत. हेड जर व्यवस्थित असेल तरच आपण त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे पाणी आपल्या शेतामध्ये घेऊ शकतो. अन्यथा हेड जर चुकला तर मोटरीला त्या ठिकाणी लोड येऊ शकतो किंवा जळू शकते आणि पाणी पण आपल्याला अपेक्षित आहे तसं मिळत नाही. मग हा हेड काढायचा कसा आता या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर तुम्ही या चॅनलला प्रथम असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वात अगोदर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी शेजारची बेल आयकॉन दाबून सर्वात अगोदर नोटिफिकेशन मिळवा. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता ही जी विहीर पाहतात ही साधारणतः विहीर 7 ते 7.5 परस आहे. 7.5 परस जरी म्हटलं तरी साधारण 7 परस किंवा 7.5 असेल तर साधारणतः 50 फूट अंतर खोली या विहिरीची असणार आहे. मग 50 फूट असेल तर आता या ठिकाणी एक मशीन आणलेलं आहे, ते मशीन मी तुम्हाला दाखवतो. पहा या ठिकाणी पहा, हे जे मशीन आहे, हे मशीन जे आहे हे मशीन साधारणतः आपल्याला हेड काढण्यासाठी मदत करणार आहे. हेड काढण्याचं मशीन आहे. आता याच्यावर जे आकडे दाखवत आहेत 2466 ही उंची आपल्या समुद्रापासून समुद्रसपाटीपासूनची उंची आहे. मग ही उंची आपणाला लिहून घ्यायची आहे. साधारणतः ही जी उंची आहे ही मी हातावर लिहून घेतलेली तुम्हाला दिसेल आता पहा. आता आपण पाईपलाईनच्या रस्त्याने चालत चालत येऊन साधारणतः ज्या ठिकाणी आलेलो आहोत तो एक पॉईंट आपण घेतला 2474 हा एक पॉईंट होता पहा, तो लिहून घेतला मी. त्यानंतर दुसरा पॉईंट घेतला 2521 आता या ठिकाणी आहे. आता आपण आणखीन एका ठिकाणी थांबून हा एक पॉईंट घेणार आहोत आणि शेवटी आपण ज्या ठिकाणी पाणी पडणार आहे, डिस्चार्ज होणारे पाणी, त्या ठिकाणी आपण जाऊन एक पॉईंट घेणार आहोत. आणि आता आपण शेवटच्या पॉईंटलाच जाऊया. अशा प्रकारे आपण दोन पॉईंट घेतलेत, आता शेवटला त्या ठिकाणी पोहोचूया. आणि आता आपण शेवटच्या पॉईंटला आलेलो आहोत आणि शेवटला पहा 2569 असं या ठिकाणी जमिनी समुद्र सपाटीपासून एवढी उंची फुटामध्ये दाखवत आहे पहा. परंतु एक लक्षात येत असेल तुमच्या मध्ये एका ठिकाणी चौथ्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर 2574 त्या ठिकाणी समुद्र सपाटीपासूनची उंची दाखवत आहे. म्हणजे आपल्याला सगळ्यात जास्त जो पॉईंट आहे 2574 हा आपल्याला पॉईंट घ्यावा लागणार आहे. मग आता आता शेवटच्या पॉईंटला आपण आमचं जे शेवटचा पॉईंट आहे तो डायरेक्ट पाणी शेततळ्यामध्ये पडत आहे. पहा, या शेततळ्यामध्ये हे पाणी पडत आहे. आता आपण हाईट काढूयात. विहिरीवर आपण स्केल घेतलं ते साधारणतः 2466 फूट अशा प्रकारे होतं आणि शेवटचं डिस्चार्ज आपल्या शेततळ्यावर साधारणतः 2574 फूट एवढं त्या ठिकाणी स्केल आलं होतं. आणि साधारणतः दोघांची जर वजाबाकी केली तर साधारण विहीर ते आपलं जे शेततळं आहे इथपर्यंत 108 फूट एवढी उंची आपणाला मिळते. म्हणजे समुद्र सपाटीवरून जर आपण भाग पाहिला तर साधारण विहीर ते शेततळं 108 फूट उंचीवर आहे असं आपल्या लक्षात येईल. आता आपल्याला पाहायचं आहे मोटारचा हेड. तर मोटारचा हेड काढण्याचा भाग मी आता समजावून सांगतो कागदावर. साधारणतः आमची पाईपलाईन 350 नळ्यांची आहे, लक्षात घ्या. आणि तर 350 नळ्या असतील तर एकूण अंतर जर मोजलं आपण 350 गुणिले 20 फुटाची एक नळी असते, साधारणतः 35 दुने 70, 7000 फूट अशा प्रकारची त्या ठिकाणी लाईन आमची आहे त्या विहिरीवरून. मग 7000 फूट आहे तर साधारणतः 7000ला जर आपण 100ने भागायचं, एक लक्षात घ्या, 7000ला 100ने भागलं साधारणतः 70, हा 70 फूट हा या ठिकाणी घसारा आपण घ्यायचा आहे पहा. मग 70 फूट हे घसारा जर घेतला, 108 फूट आपली प्रत्यक्ष विहिरीपासून, विहिरीच्या तळापासून तर शेततळ्यापर्यंतची उंची झालेली आहे फुटामध्ये. आणि 70 फूट आपला विहिरीचा पाईपचा घसारा आपण घेतला आणि साधारणतः विहीर किती खोल आहे ते आपला भाग मी अंदाज घेतला, 7 परस आमची विहीर आहे. 7 परस असेल तर त्या ठिकाणी 7 7 49, साधारणतः 50 फूट मी त्या ठिकाणी माझी विहीर आहे असं गृहीत धरलं तर साधारणतः यांची जर बेरीज केली 7 5 12, 228 फूट, 228 फूट म्हणजेच 228 फुटाचे मीटरमध्ये जर केले आपण तर साधारणतः 69.45 असं साधारणतः येतं, म्हणजेच 70 मीटर असा त्या ठिकाणी हेड असेल. मला त्या विहिरीमध्ये 70 मीटर हेड असणारी मोटर त्या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे. मग ही जी मोटर आहे साधारणतः आडवी मोटर असते आणि एक उभी मोटर असते पहा, ज्याला आपण हंडी पंप म्हणतो, आणि आडवी जी असते साधारणतः ती वेगळ्या प्रकारची असते. मग ज्यावेळेस मी दुकानदाराकडे गेलो, दुकानदार म्हटला आडवी त्या ठिकाणी मोटर टाकू नका, कारण साधारणतः आडव्या मोटरीचा हेड 50 मीटरपेक्षा कमी असतो आणि 50 मीटरचा हेड असणारी जर मोटर असेल तर त्या ठिकाणी डिस्चार्ज तुम्हाला जे पाणी आहे ते खूप कमी प्रमाणात मिळणार आहे. आणि अशा प्रकारे हा डिस्चार्ज जर कमी मिळत असेल तर ही मोटर टाकून काही फायद्याची नाही, तुम्ही हंडी पंप टाका. मग 7.5चा हंडी पंप टाकायचा आहे साधारणतः त्या ठिकाणी. त्यावरती आता मी 7.5ची एक मोटर त्या ठिकाणी विकत आणणार आहे. विकत आणल्यानंतर त्या विहिरीमध्ये कशा प्रकारे टाकणार आहे याची सगळी माहिती मी आपल्या व्हिडिओच्या स्वरूपामध्ये मी तुम्हाला देणार आहे. पण एक लक्षात आलं असेल की 70 मीटर हेड असणारीच मोटर मला त्या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे, तरच त्या ठिकाणी शेततळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणात पाणी मला मिळणार आहे. आणि पाणी देत असताना मोटरवरती सुद्धा लोड येणार नाही, जळणार नाही. अशा प्रकारे नियोजन केलं तर जमणार आहे. पण एक लक्षात आलं, 70 मीटर हेड असणारीच मोटर आपल्याला घ्यावी लागेल. मग हेड कसा काढायचा, हेड काढण्याची सूत्र काय, याची संपूर्ण माहिती मी आता या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. आता एक लक्षात घ्या, मी जे समुद्र सपाटीपासूनची उंची मोजणारं जे यंत्र होतं ते मी बाजारातून विकत आणलं होतं. तुम्हीसुद्धा बाजारामध्ये चांगल्या क्वालिटीची मशिनरी जे काही यंत्र आहे मी आणलेलं ते आपल्याला बाजारामध्ये मिळतं. नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेजारची बेल आयकॉन दाबून सर्वात अगोदर नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.